नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विपुल चौधरी. आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे की गेल्या काही दिवसांपासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळं बऱ्याच भागामध्ये संत्रसुद्धा काही भागांमध्ये डेटसुकी झालं, तिकडे कॉकबंद झालं, हा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे आणि बऱ्याचशा मार्केटला पाऊसही सुरू होता, त्यामुळं रेटमध्ये थोडीशी रेट आतमध्ये आलेले होते. परंतु आता जर आपण बघितलं 30, 31, 32, 33 रुपयापर्यंत रेट सुरू आहेत. परंतु मला तरी असं वाटते की हे वातावरण जर पूर्णतः क्लिअर झालं तर रेटची जे सिच्युएशन आहे हे कमीत कमी 40 ते 42च्या तेवढ्यात राहील असं वाटत आहे. कारण की त्या पद्धतीने सिच्युएशन दिसत आहे, जिथं 150 गाड्या माल जात होता त्या मार्केटला 16 ते 15 गाड्याच उभ्या आहे, हे कंडिशन आहे. कारण की मालही मार्केटला पोचत नाही, माल पूर्णतः बॉईल होत आहे. आणि दुसरा विषय, कंटिन्यू पाऊस असल्याच्या कारणास्तव जो कलर पाहिजे तो कलरही त्या प्रमाणात फळाला आलेला नाही आहे. परंतु आता इथून इकडे पावसामध्ये गॅप सांगत आहे, त्याच्यामुळं असं वाटतंय की इथून इकडे टेम्परेचर जर चांगलं राहिलं तर संत्र्याला चांगला कलरही येईल आणि रेटमध्येही चांगल्या प्रमाणात सुधारणा होतील. आपण मागच्याही व्हिडिओमध्ये, त्या मागच्याही व्हिडिओमध्ये तेच सांगत आलो की यावर्षी रेट चांगले राहतील, परंतु राहतील. कंटिन्यू पाऊस होता, ह्या पावसामुळं रेटमध्ये बऱ्याचशा फळांमध्ये घसरण झालेली होती. परंतु आता इथून इकडे रेटमध्ये चांगली गुंजाईश दिसते, त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं वातावरण जर चांगलं राहिलं तर इथून इकडे रेटमध्ये चांगली तफावत आपल्याला दिसून येतील. दुसरा महत्त्वाचा विषय सांगायचा आहे, बरेचसे शेतकरी आता मृग उत्पादक शेतकऱ्यांचा फोन येत आहे. मृग उत्पादक शेतकरी सांगतोय की बऱ्या प्रमाणात गड चालू आहे. मृगामध्येही गड नसते, परंतु यावर्षी मृगामध्येही खूप प्रमाणात गड चालू आहेत. तर तिथेही मी तुम्हाला सांगतो की साधं तिथे एखादं बुरशीनाशक घेऊन, कॉपर सल्फेट प्लस मॅन्कोझेब घेऊन, सोबत एखादं इन्सेक्टिसाईड, त्यासोबत एखादं न्यूट्रिशन घेऊन ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधलं तिथं त्याचीही तुम्ही तिथं चांगल्या प्रमाणात फवारणी करू शकता. आणि पाण्याचं व्यवस्थापन मी सांगितलंच आहे तुम्हाला, आधी सांगितलं का हे सर्वात महत्त्वाचं आहे, म्हणून त्या पद्धतीनं तिथं तुम्ही नियोजन करा. जर काही भागांमध्ये संत्र हिरवं असेल, साईज लहान असेल, सनबर्निंगचे चट्टे पडत असेल तर तिथं बायोमास तुम्ही सिलिकॉन वापरू शकता, जे फळाला पूर्णतः कोटिंग करेल आणि टेम्परेचर पूर्णतः मेंटेन ठेवेल आणि फळ पूर्णतः हिरवं कंच राहील, जेणेकरून आणि ओरिजिनल प्यादा कलर आपल्याला तिथं दिसून येईल. आणि फळाला एक प्रकारे ज्याला चांदणी म्हणतो सनबर्निंगमुळे पडलेली, तो अटॅक तिथं आपल्याला दिसून येणार नाही, त्याचा 1%ही प्रादुर्भाव आपल्याला तिथं दिसणार नाही, हेही तेवढं महत्त्वाचं आहे. तिसरा विषय होता आपला आंबिया नियोजनाचा. आंबिया बऱ्यापैकी हार्वेस्टिंगला बागा आलेल्या आहेत, बऱ्यापैकी हार्वेस्टिंग सुरू आहे, पण कारण काही शेतकऱ्यांच्या हार्वेस्टिंगला टाईम आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जाणार आहे. परंतु मला तरी असं वाटतं ज्या शेतकऱ्यांची बाग नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जाईल तो तरी चांगला खूप चांगले रेट घेतील असं दिसून येतं आहे. परंतु त्या शेतकऱ्यांनी तिथं व्यवस्थित नियोजन करा किंवा पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस तुम्ही तिथं मारू शकता किंवा तिथं न्यूट्रिशन अपटेकवालं बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे बऱ्याचशा कंपनीचे, ते तिथं मारा किंवा तिथं तुम्ही झिब्रॅलिक आता या स्टेजला घेऊ नका. झिब्रॅलिक जर आता ह्या स्टेजला गेलं तर एकदम संतर कलरवर येतील. दुसरा विषय एकदम न्यूट्रिशन अपटेक करते, साईज गेले आणि कलरवर येऊन जाईल. त्याच्यामुळं स्टेप बाय स्टेप तुम्ही तिथं योग्य ते नियोजन करा, कारण की आता इथून इकडे जर टेम्परेचर राहिलं, झाड चांगल्यापैकी न्यूट्रिशन अपटेक करेल, तो प्रॉब्लेम तिथं येणार नाही असं मला वाटते. म्हणून या पद्धतीनं सगळ्या गोष्टीचा विचार करून तिथं तुम्ही नियोजन ठेवा, ते नियोजनाची पद्धत ठेवा, जेणेकरून आपल्याला तिथं चांगले रिझल्ट येतील आणि त्याच माध्यमातून आपल्याला त्या गोष्टी तिथं बिलकुल दिसून पडेल असं तरी मला वाटते. पण काही अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम आला तर मी तुम्हाला माझा नंबरसुद्धा देतो. माझा नंबर आहे 9588462272, 9588462272. धन्यवाद.